5 तारखेला BARAMATI मध्ये OBC Elgar मोर्चा झाला होता. त्या मोर्चा झाल्यानंतर BARAMATI शहर Police स्टेशनला काल गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्या गुन्हा दाखल जो केलेला आहे त्याच्यामध्ये 10 नंबरचा आरोपी म्हणून मी Kaluram Choudhary, माझं नाव देखील त्या गुन्ह्यात घेण्यात आलं. तर तसं बघायला गेलं, वस्तुस्थिती बघायला गेलं तर तो त्या मोर्चाचा आयोजक मी नव्हतो आणि लोकांच्या आणि बहुजन समाजाच्या आग्रहास्तव तिथं जाऊन मी ते भाषण केलं. ते माझ्या भाषणामध्ये कुठलाही असंवैधानिक मी बोललेलो नाही. दुसरी गोष्ट, ज्या प्रकारे शिवराळ भाषेत शिवीगाळ करत जरांगे गेल्या 2 वर्षात या Maharashtra चं सामाजिक भाईचारा ज्यांनी बिघडवला त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायचा सोडून माझ्यावरती या OBC बांधवांबरोबर जो गुन्हा दाखल केलेला आहे हा गुन्हा इथले जे या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत त्यांच्या सांगण्यावरून केलेला आहे. माझं नाव त्याच्यामध्ये घेण्यात आलेलं आहे आणि मी याच्या विरोधामध्ये मी 15 तारखेला तर अटक होणारच आहे, परंतु मी वैयक्तिक याच्या विरोधामध्ये राज्यपाल आणि राष्ट्रपती महोदयांकडे तक्रार करणार आहे की माझ्या तुम्हाला पत्रकार बांधवांना माहीत आहे आणि संपूर्ण Maharashtra ला माहीत आहे, ह्या OBC आरक्षणासाठी माझ्या पूर्वजांनी जीव दिलेला आहे, माझ्यावर गुन्हा दाखल झाला म्हणून ही होत नाही, परंतु हा गुन्हा जो दाखल केलेला आहे हा गुन्हा माझ्यावरती आकसाने गुन्हा दाखल केलेला आहे आणि हे गुन्हा दाखल करायला लावणारे पालकमंत्री श्री Ajit Pawar आहेत आणि मी अजित पवारांच्या विरोधामध्ये त्यांची आमदारकी, त्यांनी जे पद आणि गोपनीयतेची शपथ घेतलेली त्या पद आणि गोपनीयतेच्या शपथेचा भंग केला म्हणून त्यांची आमदारकी आणि त्यांचं मंत्रिपद रद्द करा म्हणून मी राज्यपाल आणि राष्ट्रपतींकडे यांची तक्रार करणार आहे. जर राज्यपालांनी त्याची दखल घेतली नाही तर मी तो माझी जो दावा आहे तो मी कोर्टात जाणार आहे.